महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे व कपिल पाटील फाउंडेशनच्या सहकार्याने पंचवीस सप्टेंबर रोजी शहापूर धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह येथे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी भांड्यांचे संच वाटप व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी शहापूर तालुक्यातील दीडशे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप करण्यात आला. यामध्ये संसारोपयोगी भांडी नग प्रत्येकी तीस असा संच देण्यात आला. या प्रसंगी बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी खारघर नवी मुंबई येथील हिंद लॅबमधील डॉक्टर जागृती ठाकरे व त्यांचे आरोग्य सहकारी यांच्या वतीने करण्यात आली. आरोग्य तपासणी दरम्यान एखादा बांधकाम कामगार एखाद्या आजाराने बाधित असल्याचे निदान स्पष्ट झाल्यावर त्या कामगारास महाराष्ट्र शासन कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने संपूर्ण औषधोपचार, तपासणी, शस्त्रक्रिया, ॲम्ब्युलन्सची सेवा मोफत देण्यात येते. तसेच या नोंदणीत बांधकाम कामगाराला अनेक प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आदरणीय खासदार कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने व कपिल पाटील फाउंडेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, निवडणूक प्रसार प्रमुख शहापूर विधानसभा क्षेत्र अशोक इरनक, माजी खासदार कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, शहापूर शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, ओबीसी मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा कपिल पाटील फाउंडेशन मुरबाड तालुका अध्यक्ष संजय हंडोरे पाटील, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रंजना उगडा, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे कृष्णा अंदाडे, संतोष सिंग ठाकूर, संतोष मेदगे यांच्या हस्ते संसार उपयोगी संच बांधकाम कामगारांना वाटप करण्यात आले. शहापुरातील कोमल महालुंगे, जागृती महालंगे, अनिता शेरे यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.